मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राज्यात योजना लागू केली. त्यानंतर काल पंढरपूर येथे लाडका भाऊ योजना लागू केला. या संदर्भात काय आपली प्रतिक्रिया?
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री हे अतिशय शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्यांचा विचार डोळ्यासमोर ठेवीन सर्वांना आपल्याला काय न्याय देता येतील यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आमच्या भगिनी ह्या स्वाभिमानाने जगल्या पाहिजे, ताटमानाने जगल्या पाहिजे या भावनेतनं यांना कुठेतरी आपण आर्थिक मदतीचा हात द्यावा ही मनामध्ये इच्छा असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भावना हीच होती की आमच्या भगिनींना स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे आणि मुख्य प्रवाहामध्ये त्या आल्या पाहिजे, घरात त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे, ही भावना त्यामागची होती. लाडकी बहीण योजनेचा फायदा सर्वसामान्य महिलांना होणारच आहे आणि कुटुंबाला एक छोटासा आधार म्हणून घर खर्च जो नाही लागतो महिन्याचा तो खर्च सहज यातनं भागू शकतो, ही भावना मनामध्ये ठेवून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी ही योजना सुरू केलेली आहे. याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचं साऱ्या भगिनींच्या वतीने मनापासून आभार मानतो, खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे लाडका भाऊ ही योजना, ज्यावेळेला लाडकी बहीण आली त्यावेळेला भावांमध्ये थोडासा असंतोष आला की आम्ही पण तर या महाराष्ट्राची जनता आहोत, मग सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत, या बांधवांना कुठेतरी मदतीचा हात द्यावा आणि त्यांनाही मुख्य प्रवाहात आणावं या भावनेतनं 12वी पास असतील त्यांना 6,000 रुपये, ज्यांनी डिप्लोमा केला आहे त्यांना 8,000 रुपये आणि जे ग्रॅज्युएट आहे त्यांना 10,000 रुपये ही स्कीम या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी एक त्यांना जगण्यासाठी एक आशेचा किरण या माध्यमातून निर्माण करून दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे <coughs> मुख्यमंत्री देवदर्शन योजना ही सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातील 60 वर्ष वयावरचा जो व्यक्ती असेल याने भारताभरामध्ये जे पवित्र स्थळ आहेत, परिस्थिती नाही पण देवाला जायची इच्छा असते आणि आपण हिंदू धर्म म्हटल्यानंतर देव आणि त्यात जसं आपण म्हणतो की आपल्याकडे जर चार धाम केलं तर वेगवेगळं पावित्र्य त्याचं आहे आणि त्याचं पुण्य भेटतं आणि हिंदू धर्माच्या प्रत्येकाला वाटतं मी एकदा तरी देवदर्शन घेतलं पाहिजे. मग पुरा भारतामध्ये 72 अशी स्थळं आहे की ज्या ठिकाणी आपण सहज जाऊ शकतो मुख्यमंत्री देवदर्शन योजनेच्या माध्यमातून. एक व्यक्तीला जवळपास 30,000 रुपयाचा खर्च या योजनेमध्ये आहे. संपूर्ण लोकांनाच केंद्रबिंदू मानून सर्वसामान्य गरीब माणूससुद्धा हा प्रवाहात यावा या भावनेतनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्यात. आपण मागच्या कालखंडात पाहिलं असेल की STमध्ये 75 वर्षावरच्या व्यक्तींना मोफत दिलं, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी त्यांना अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास फ्री केला. आज आमच्या भगिनी सहज माहेरी जातात, दवाखान्यात जातात, बाजारी जातात, नातेवाईकांकडे जातात. म्हणजे एक प्रकारे सर्वसामान्य माणसाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी होणारे आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत. अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आमचे शिंदे साहेब यांनी ह्या योजना सुरू केल्याबद्दल चोपडा तालुक्याच्या वतीने, सोनवणे परिवाराच्या वतीने त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने त्यांचे खूप आभार मानतो आणि.